वसुधा राजन निर्भवणे, अ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षातर्फे अ, आम्ही स्पर्श अनाथ आश्रमामध्ये इथे अ, साहेबांचा वाढदिवस साजरा करत आहोत. शिवाजी अ, शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघ व बोपोडी औंध रोड प्रभाग क्रमांक आठ इथून आम्ही आज अ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे अ, साहेबांचे का वाढदिवसाचे कार्यक्रम घेतलेले आहेत. अ, इथे स्पर्श आश्रमामध्ये आम्ही अ, मुलांसाठी क जेवण वाटप, केक कापून वाढदिवस साजरा केला. त्यांना शालेय उपयोगी स्टेशनरी वस्तू दिल्या. अशा रीतीने आम्ही त्यांचा वाढदिवस साजरा करत आहोत. आणि प्रत्येक वेळेस मुलांना दिवाळीमध्ये अ, अभ्यंग स्नान घालून त्यां त्यां दिवाळीमध्ये फटाके, कपडे वगैरे असं देऊन श्रीकांत भाऊ पाटील, अ, आ- आमचे माजी नगरसेवक यांच्या वतीने आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने प्रशांतदादा जगताप, स्वाती स्वातीताई पोकळे, शिवाजीनगर अध्यक्ष दिलशाताई अत्तार, स सुवर्णाताई पांडोळे, शशीभाऊ पांडोळे, अ, साजिद अ, साजिदभाई शेख, अ, अतुलभाऊ आगळे, अ, अभिजित अ, वाघमारे आणि अ, सतीशभाऊ शहा या सगळ्यांतर्फे आम्ही आज इथे वा वाढदिवस साजरा करत आहोत. करत असताना महाविकास आघाडीचे पण काँग्रेसचे अ, विशाल भाऊ जाधव, अम, त्याच्यानंतर सुंदरताई ओवाळ, शंभरकर ताई, अ, अ, प्राजक्ताताई गायकवाड या सर्वांच्या उपस्थितीत आम्ही वाढदिवस साजरा केला.
देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त स्पर्श अनाथ आश्रम या ठिकाणी साहेबांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा करण्यात येत आहे. कार्यक्रमाचे आयोजन वसुधाताई राजन निर्भवणे तसेच श्रीकांतजी पाटील यांच्या वतीने या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी असणाऱ्या सर्व लहान मुलांना शालेय शैक्षणिक साहित्य इथे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही मोफत देणार आहोत. त्याचप्रमाणे एक आम्ही भोजनाचाही देखील एक ठिकाणी कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. तसेच मी आदरणीय साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
शिवाजीनगर मतदारसंघामधील प्रभाग आठ मधील वसुंधराताई निर्भोने यांच्या हस्ते यांच्या वतीने स्पर्श अनाथ आश्रममध्ये केक कापण्यात येणार आहे. अ, तसेच म- अनाथ आश्रमच्या मुलांना परीक्षेचे पे पॅड आणि जेवणाचं निर्भोनेताई यांच्यामार्फत करण्यात येईल. आणि पवार साहेबांनी सांगितलेले ऐंशी टक्के समाजकार्य आणि वीस टक्के राजकारण हे हेतू डोळ्यासमोर ठेवून निर्भोनेताई दरवर्षी पवार साहेबांचा कार्यक्रम घेत असतात.